हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कसे वाटतात ब्लॉग माझे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. तर बघा, आता तुम्ही पाहिलं असेल आम्ही आतूच्या घरी वगैरे आलो होतो आणि इथून आता आम्ही जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला. पण जात असतानाच मध्ये जायचं आहे आपल्याला, जिथं हनुमानाचा जन्म झाला आहे तिथं जायचं आहे. मी तिथलंही काही तुम्हाला दाखवणार आहे आणि जेवढं मला दाखवता येईल, जेवढं मला सांगता येईल मी तेवढं सांगणार आहे. आणि त्यानंतर मी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाणार आहे. जेवढा मला दाखवता येईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बघा, गाडीमध्ये जात असताना अंशला तर पूर्ण आता झोप, कारण येताना आम्ही नाश्ता वगैरे करून आलो होतो घरूनच आणि त्याला पूर्ण आता पुन्हा झोप यायला लागली होती.
अंश, कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
तर बघा, हे आहे हनुमान मंदिर आणि छोटंसं मंदिर आहे पण खूप छान आहे. मोठा मारुती आहे, हनुमान आहे, म्हणजे हनुमानची मोठी मूर्ती आहे. मी तुम्हाला शेवटी ते फोटो टाकेलच, तुम्ही बघतालही आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेलच. तर बघा, अंशचं चाललं होतं, अजून जायची पण तयारी नाही झाली आतमध्ये, पण त्याला एका मुलाच्या हातात दिसली दुर्बीण, तर त्याला ती दुर्बीणच हवी होती, मला तेच घ्यायचं. किती वेळा त्याने त्याच्याच लावलं, शेवटी त्याला दुर्बीण घ्यावी लागली. आणि मग वरती जात असतानाचे बघा खूप छान छान असं जे हा गदा झालं, बरेच काय काय नाही का. तुम्हाला पुन्हा एकदा मी एकत येताना पुन्हा ह्याचे व्हिडिओ काढेल आणि ते तुमच्यासोबत शेअर करेल. भरपूर असं जे हनुमानापाशी जे होतं गदा वगैरे झालं तर ते भरपूर तिथं असं बघायला भेटत होतं. आणि प्रत्येक ठिकाणी प्रभू श्रीराम वगैरे असं भरपूर असं त्यांचे त्यांनी इमेज लावले होते, म्हणजे पिक्चर लावले होते. आणखीन छोटे छोटे मंकी लावले होते.
सगळं राम सीताचं आहे का नाही?
त्या माकडांच्या ह्याच्यातूनच त्यांनी असा दिवा लावला होता.
हा.
खूप छान असं ते मंदिर आहे. अजून मंदिराचं काम चालू आहे. आम्ही गेलो त्यावेळेस सुद्धा कामच चालू होतं, म्हणजे आत्ता काम चालू होतं. कारण तुम्ही बघा पूर्ण असं मंदिरच बनवत आहेत ते. आणि हे खूप मोठं मंदिर होईल, कारण आता म्हणजे मंदिराचं काम सुरू आहे त्या. आणि बघा खूप छान असं मंदिर आहे. पूर्ण असं आतून फिरता नाही आलं आम्हाला, कारण ते मंदिराचं काम चालू होतं म्हणून एवढं जाण्यासाठी आतमध्ये जागा नव्हती. नाहीतर मी तुम्हाला पूर्ण अजून गोल फिरून दाखवलं. आणि केवढा मोठा मारुती आहे, तुम्हाला दिसलं असेल हनुमान आहे, हनुमानाचं मोठं अशी मूर्ती आहे. आणि प्रत्येक ठिकाणी असे फोटो लावलेले आहेत जे सीता राम वगैरे जे त्यांचं जे आपण कथा ऐकलेल्या आहेत त्या पूर्ण तिथं असे लावलेले आहेत पोस्टर. आणि प्रत्येक ठिकाणी श्रीराम श्रीराम असं लिहिलेलं आहे. आणि खूपच छान असं मंदिर आहे. बघा आता इथे पण प्रत्येक ठिकाणी असे श्रीराम श्रीराम लिहिलेलं आहे. बघा आईच तर पुन्हा चाललं होतं मला अजून काय काय घ्यायचं, पण आम्ही बघत होतो काय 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 आहेत. खूप छान छान असे श्रीराम प्रभूचे असे मूर्ती होती, छोटे छोटे इमेज होते त्यांचे, फोटो होते, गदा वगैरे होते आणि भरपूर असे छोटे छोटे बघितलं किती छोटे छोटे अशा रुद्रामध्ये पण छोटे छोटे ते गदा होते आणि भरपूरच असं खूप काही बघायला होतं तिथं हनुमानाबद्दलचं भरपूर. त्यानंतर बघा आम्ही आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर बघा ह्या अंशचं चाललं होतं दुर्बीणमधनं बघणं, त्याला काय काय दिसत होतं वेगळं आणि त्याचा तो आता आनंद मावेना. त्याचे जे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन जे आहेत ते मी तुम तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणजे मी त्याचे व्हिडिओ असे काढून कॅप्चर करत असते. त्याचा जो आनंद आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून समजतं. आणि बघा तिथून पुढं आम्ही चाललो होतो श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात.
हो, चला ना.
गुरुपीठ असं त्र्यंबकेश्वरला मठ आहे खूप मोठा, त्या मठामध्ये आम्ही पाया पडायला जाणार होतो. आणि चला तर मग इथे होतं गाडीला पार्किंग लावायला जागा, तर तिथं आम्ही गाडी पार्किंग लावली. आणि बघा आम्ही चाललो होतो. अंशचे बघा जातानाची मस्ती, हे ज्या होत्या त्या अंशच्या आत्तू होते, अंशचे पप्पा आणि हा मंथन दादा होता आणि दोघांची खूपच मस्ती चालायची. तर जात असतानाच मी काही व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर केले आहेत. ह्यांचे पण यूट्यूबचं चॅनेल आहे, त्यांनी पण हा ब्लॉग बनवत होते, ते पण त्यांचे पण यूट्यूब चॅनलवरती नक्की जाऊन तुम्ही ब्लॉग बघा. भाग्यश्री असं नाव आहे त्यांचं आणि त्यांचे इंस्टाग्राम पण आहे. खूप छान असं त्या पण व्हिडिओ वगैरे बनवतात, तर त्यांना पण सपोर्ट करा जसं तुम्ही मला सपोर्ट करता तसं. बघा इथून होते जाण्यासाठी मंदिरात आतमध्ये जाण्या मंथनची आणि अंशच्या पप्पांची आणि अंशची चालली होती अशी मस्ती जाताना. आणि खूप छान असं मोठं मंदिर आहे आणि इथून बघा जाण्यासाठी आतमध्ये रस्ता आहे आणि इथे पाण्याचं पूर्ण त्यांनी असं ठेवलेलं आहे, पाय धुवूनच आतमध्ये जावा. पण आता मला इथून पुढचा व्हिडिओ काढता नाही येणार, कारण स्वामी समर्थांच्या मठामध्ये व्हिडिओ या फोटो काढणं अलाउड नाही आहे.
बस आता, चल.
तर इथपर्यंतच माझा हा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. बाहेर आल्यानंतर ना मी जे व्हिडिओ काढील ते तुमच्यासोबत शेअर करेल. इथे व्हिडिओ वगैरे काढायसाठी परवानगी नव्हती म्हणून मी काढलेले नाहीत. तर बघा दर्शन वगैरे आमचं खूप छान झालं. असं तिथं गेल्यानंतर स्वामी समर्थांचा एक माळ जप पण घेतात आणि खूप छान असं खूप छान वाटतं तिथं मंदिरात गेल्यानंतर ना. बाहेर आल्यानंतर ना बघा आम्ही फोटो वगैरे काढले आणि काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर कंटिन्यू व्हिडिओ करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघ, ते बघ.
आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बोल
तुम्हाला आवडले असेल का चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
आणि हो का ही मूर्ती आहे स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि हे आम्ही असे काही फोटो वगैरे काढले होते. तर कसे वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा पण व्हिडिओ कंटिन्यू करताल. आता हा व्हिडिओ इथपर्यंतच मी काढला आहे, नंतर त्र्यंबकेश्वरचा गेल्यानंतर काढते, तोही बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.